आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यात माजी आमदार संजय घाटगे यांनी उद्धव ठाकरे गटाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. तर त्या पाठोपाठ महाविकास आघाडीला म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला रामराम करत आणखी एक माजी आमदार राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटात प्रवेश करणार आहे. हे माजी आमदार आहेत के पी पाटील, राधानगरीचे नेते, जे बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. खरं तर यांनी अनेक पक्षात अनेकदा उडी मारली, आता पुन्हा ते नवी उडी मारण्याच्या तयारीत आहेत. अपक्ष म्हणून आमदार झाल्यानंतर ते राष्ट्रवादी पक्षात गेले. तेव्हा राष्ट्रवादी पक्ष फुटला तेव्हा ते शरद पवार यांच्या सोबत राहिले. नंतर मात्र कारखान्याच्या राजकारणाची सोय म्हणून त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत महायुती झाली. महायुतीमध्ये ही जागा प्रकाश आबिटकर अर्थात शिवसेना एकनाथ शिंदे गटाला गेली. त्यामुळं उमेदवारी मिळत नाही म्हटल्यानंतर पुन्हा एकदा के पी पाटील यांनी महाविकास आघाडीचा रस्ता धरला. ज्या पक्षाला महाविकास आघाडीचं तिकीट मिळेल त्या पक्षात प्रवेश करण्यासंदर्भात त्यांच्या हालचाली सुरू झाल्या. त्यामुळे एकाच वेळी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या तिन्ही पक्षावर त्यांनी नजर ठेवली. अखेर ही जागा ठाकरे गटाला गेली आणि के पी पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. विधानसभा निवडणूक लढवली, पण अपयश आल्यानंतर पुन्हा त्यांची पावले आता महायुतीच्या दिशेने निघालेली आहेत. मुळात लोकसभा निवडणुकीत के पी पाटील हे महायुतीचे नेते होते, पण तेव्हा त्यांनी महाविकास आघाडीचा प्रचार केल्याच्या तक्रारी होत्या. आता पुन्हा एकदा त्यांनी फिरकी घेतली आहे, कोलांटी उडी घेतलेली आहे, तसा निर्णय झालेला आहे. चारच दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार हे चंदगड दौऱ्यावर होते. के पी पाटील यांनी त्यांची भेट घेतली आणि आपला प्रवेश लवकर व्हावा अशी विनंती केली. त्यामुळे येत्या काही दिवसातच के पी पाटील यांचा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश होणार हे नक्की झालेलं आहे. दुसरीकडं त्यांचेच पाहुणे ए वाय पाटील हे देखील राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आता मेवण्या पाहुण्यांच्या या वादात अधिक कोण याची उत्सुकता आहे. के पी पाटील आधी प्रवेश करणार की ए वाय पाटील, की दोघं एकाच वेळी प्रवेश करणार आणि पुन्हा एकदा जुनाच वाद नव्याने सुरू होणार. विधानसभा मला की तुला हा वाद एकोणतीसला पुन्हा सुरू होणार का याची आता चर्चा सुरू झाली. पण एकोणतीसला के पी पाटील यांचं वय होईल चौऱ्याऐंशी, त्यामुळे आता तुम्ही रिटायर व्हा, दुसऱ्यांना संधी द्या, असा प्रेमळ सल्ला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी के पी पाटील यांना दिलेला आहे. त्यामुळे आता के पी पाटील यांचा प्रवेश हा तिकिटासाठी की अस्तित्वासाठी की सत्ताधारी गटाबरोबर राहण्यासाठी याची ही चर्चा आता वेगावलेली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनीही के पी पाटील यांचा तातडीने लवकरात लवकर राष्ट्रवादी पक्षात प्रवेश होणार असल्याबाबत दुजोरा दिला आहे. त्यामुळे आता येत्या काही दिवसातच के पी पाटील आता नवा झेंडा, नवा नव्हे जुनाच झेंडा पुन्हा एकदा नव्याने खांद्यावर घेणार हे नक्की आहे. त्याचा मुहूर्त हे आता लवकरच कळेल. धन्यवाद.